प्रकाश बापू पाटील यांनी टेंभुर्णी इथं अतिशय अत्याधुनिक असं सुमन सिनेप्लेक्स हे सिनेमागृह उभारलंय. त्याचा उद्घाटन सोहळा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला. उद्घाटक जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार गोरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्य सचिव नितीन कीर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, माजी आमदार बबनराव शिंदे तसेच चित्रपट क्षेत्रातील कंपन्यांचे अधिकारी, राजकीय क्षेत्रातील सर्वच पक्षांचे मान्यवर मंडळी, विविध खात्याचे अधिकारी आणि पाटील कुटुंबीय उपस्थित होते. बाहेर व्यापारी संकुल, आकर्षक इमारत, विद्युत रोषणाई, आरामदायी आसन व्यवस्था, Dolby digital sound system, crystal clear projector, खानपान व्यवस्था अशा सर्व सुविधा या सिनेमागृहात आहेत. चित्रपट पाहण्याचा सर्वोच्च आनंद त्यामुळे टेंभुर्णीसह परिसरातील सिनेरसिकांना मिळणार आहे. टेंभुर्णीसारख्या ग्रामीण भागात मल्टिप्लेक्ससारखे अत्याधुनिक चित्रपट उभारणं हे खरं तर धाडसाचं काम आहे, असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. तर चित्रपटगृह चालवणं आजच्या काळात अवघड असलं तरी व्यावसायिक कौशल्याच्या बळावर पाटील कुटुंबियांनी त्यावर मात केली आहे, असं जयकुमार गोरे यांनी सांगितलंय. मी सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर एखाद्या अत्याधुनिक आणि सर्व सोयींनी संपन्न अशा चित्रपटगृहाचं उद्घाटन करायला मिळणं आनंदाची बाब आहे, असंही आशिष शेलार यांनी म्हटलंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.